जखमा होत्या त्या पूर्ण बऱ्या झालेल्या आहेत. रॉयल मिन, रॉयल लिव्हर टॉनिक, रॉयल कॅल्शियम वापरल्यामुळे बघू शकताय गाई शायनिंग वगैरे चांगल्या पद्धतीने आलेले आहे. दुधामध्ये पण वाढ झालेली आहे. बघू शकताय गायींच्या जखमा होत्या भरपूर, पूर्ण कमी आलेल्या आहेत आता. रॉयल मीन, रॉयल लिवणे पाड्यामध्ये पण बदल चांगला झालेला आहे. काय बघू शकतो आपण, पाटगावमध्ये आलेलो आहे आपण.
भारी आम्ही रॉयल शेतकरी हे.
लय भारी लय भारी आम्ही रॉयल शेतकरी, लय भारी लय भारी आम्ही रॉयल शेतकरी.
हे हिरवं रान काळ्या मातीशी नात तुमचं जुळावं, म्हणून सांगतोय बळीराजाचं महत्व तुम्हा कळावं.
हिरवा रान काळ्या मातीशी नात तुमचं जुळावं, म्हणून सांगतोय बळीराजाचं महत्व तुम्हा कळा.